दगडाचे वजन. दूरवरच्या एका शांत सुंदर गावात एक महान ऋषी राहत होते. गावकऱ्यांमध्ये त्यांची ख्याती विलक्षण होती. ते कमी बोलत, पण जेव्हा बोलत तेव्हा त्यांच्या शब्दामध्ये जीवनाची दिशा देणारा प्रकाश असायचा. लोक त्यांच्याकडे फक्त समस्यांसाठी नाही, तर मनशांती, समाधान आणि योग्य मार्गदर्शनासाठी येत. गावाजवळ स्वच्छ पाण्याचा ओढा, हिरवीगार शेतं आणि झाडीदार डोंगर होते. या निसर्गरम्य ठिकाणी ऋषींचा आश्रम होता. कुंपण नसलेले, भिंती नसलेले, फक्त खुले आकाश आणि स्वच्छ मनाचा सहवास असलेले ठिकाण. एके दिवशी सकाळी आश्रमात एक माणूस आला. चेहऱ्यावर चिंता, डोळ्यात थकवा आणि चालण्यातही जडपणा. त्याने ऋषींना नमस्कार केला आणि अगदी शांतपणे म्हणाला, गुरुवर, मला जाणून घ्यायचे आहे की नेहमी आनंदी कसे राहायचे. आयुष्यातल्या दुःखांपासून, तणावापासून, निराशेपासून मुक्त कसे व्हायचे? हे मन नेहमी एवढे भारी का होते? ऋषी त्याच्याकडे शांतपणे पाहत हसले. अरे, हा प्रश्न प्रत्येक माणसाच्या मनात असतो, पण उत्तर शोधायला थोडे धैर्य लागते. जर खरेच जाणून घ्यायचे असेल तर माझ्यासोबत ये. त्या माणसाने उत्सुकतेने मान हलवली. ऋषी निघाले आणि तो त्यांच्या मागे. दोघेही जंगलाच्या वाटेने चालू लागले. सकाळची हवा थंड होती, पक्षी गाणी गात होते आणि दुरून नदीचा मंद आवाज येत होता. चालताना त्या माणसाच्या मनात सतत प्रश्न फिरत होते. असे काय आहे जे ऋषी मला दाखवणार आहेत? या जंगलात का जात आहोत? आनंदाचे रहस्य निसंशय खोल आहे, पण काय असेल ते? थोडे पुढे गेल्यावर ऋषींनी वाटेतून एक मोठा जड दगड उचलला आणि शांतपणे त्या माणसाच्या हातात ठेवला. तो अचंबित झाला. गुरुवर, हा दगड? ऋषी म्हणाले, हा दगड तू धर आणि माझ्यासोबत चालत राहा. माणूस काही न बोलता दगड उचलून चालू लागला. पहिली काही मिनिटे काही वाटले नाही. दगड जड होता, पण तो सहन करण्याजोगा होता. थोड्या वेळाने त्याच्या हातात जडपणा जाणवू लागला. मग वेदना. हात थरथरू लागले. दगडाची धार हाताच्या त्वचेवर दाब देत होती. पण तो काही बोलला नाही, कारण त्याला वाटले, गुरुवरांनी सांगितलंय म्हणजे काहीतरी कारण असेल. थोड्या वेळाने त्याचे पाय थांबले. गुरुवर, माझा हात दुखतोय, खूप दुखतोय. हा दगड आता धरवत नाही. त्याच्या आवाजात वेदना होती. ऋषी शांत हसले आणि म्हणाले, अरे, मग तो दगड खाली ठेव ना. त्या माणसाने दगड खाली टाकला.
मग दगड खाली टाकताच त्याला अचानक फार हलके वाटले. हातातली वेदना हळूहळू विरू लागली. श्वासही मोकळा वाटू लागला. तो थोडा आश्चर्यचकित झाला. दगड खाली पडल्याचा आवाज अजूनही जंगलात घुमत होता, पण त्याच्या मनात शांततेची नवी लहर आली होती. गुरुवर, हे हलकेपण, ही शांतता किती मोठी आहे. दगड खाली टाकताच मी अगदी मोकळा झालो. ऋषी त्याच्याकडे वळले आणि म्हणाले, हेच तर आहे आनंदाने जगण्याचे रहस्य. तो माणूस एकदम थांबला. गुरुवर, हे कसे काय? मी अजून समजलो नाही. ऋषी म्हणाले, ऐक, जसा हा दगड तू हातात घेतला तेव्हा सुरुवातीला काही त्रास झाला नाही, पण काही वेळ दगड धरलास तेव्हा थोडा त्रास झाला. आणखी थोडा वेळ धरलेस तर हात दुखायला लागले. काही वेळानंतर हात सुन्न होत गेले आणि अखेर तू पूर्ण थकून गेलास. पण तू तो दगड जसा खाली ठेवला तसे लगेचच तुला हलके वाटले. माणूस शांतपणे ऐकत होता. ऋषी म्हणाले, दुःख, चिंता, राग, आठवणी, पश्चाताप हे सर्व जीवनातील दगड आहेत. सुरुवातीला ते छोटे वाटतात. आपण म्हणतो, हे मी सहज सहन करू शकतो, काही नाही. पण हळूहळू तेच दगड जड होत जातात. मन थकते, जीवनातील आनंद निघून जातो, मनात अंधार निर्माण होतो. आपण दगड धरायला शिकलो आहोत, पण ते खाली ठेवायला शिकलेलो नाही. तो माणूस डोळे मोठे करून ऐकत होता. कथेमागचे सार त्याला मनात जाणवू लागले. ऋषी म्हणाले, तू कितीही शक्तिशाली असलास, किती समजूतदार असलास, जर तू दुःखाचा दगड वर्षानुवर्षे उचलून धरलास तर आनंद कायमचा दूर जाईल. म्हणूनच दगड खाली ठेवायला शिक. दगड खाली ठेवणे म्हणजे राग सोडणे, भूतकाळ सोडणे, क्षमा करणे, छोट्या गोष्टी मनावर न घेणे, तणावाला वाहून न नेणे. आनंद दूर नाही आहे. आनंद मिळवण्यासाठी तुला काही नवे मिळवायचे नाही, फक्त जे जड आहे ते सोडायचे आहे. त्या माणसाच्या डोळ्यात आता प्रकाश चमकत होता. त्याच्या मनातून जणू एखादे ओझे उतरले. गुरुवर, आता समजलो, आनंद मिळवण्यासाठी दुःखाला पकडून ठेवायची गरजच नाही. ते दगडासारखे आहे, जितके जास्त धरू तितके जास्त दुःख देते. ऋषी हसले, हो, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, फक्त खाली ठेवण्यातही मोठे धैर्य लागते. काही लोक दुःख सोडत नाहीत, कारण त्यांना वाटते की त्यातच त्यांची ओळख दडली आहे. पण मनाचे शहाणपण हेच की जे जड आहे ते खाली ठेवावे. त्या दिवशी तो माणूस जेव्हा परत गावाकडे वळला तेव्हा त्याचे पाय हलके होते, श्वास शांत होता आणि मन आनंदाने भरलेले. त्याने मागे वळून ऋषींकडे पाहिले. ते शांतपणे उभे होते, जणू सांगत होते, आनंदी राहायचे असेल तर दुःखाचा दगड पुन्हा उचलू नकोस.
त्या दिवसानंतर तो शिकला, जीवनात चिंता येतील, त्रास येतील, दुःख येतील, पण त्यांना धरून ठेवणे हा आपलाच निर्णय असतो आणि आनंदी राहणेही आपलाच निर्णय.